नमस्कार, मी आपला मित्र निवेदक प्रकाश सत्यवती नारायण गोडे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करून आज नवरात्रीचा सहावा दिवस. गेल्या 5 दिवसांमध्ये आपण दुर्गेच्या विविध रूपांची माहिती घेतलेली आहे आणि आजचं जे दुर्गेचं रूप आहे सहाव्या दिवसाचं ते म्हणजे देवी कात्यायनी आहे. आणि कात्यायनी ही दुर्गेची 9 रूपांपैकी सहावं रूप आहे. एका कथेनुसार ऋषी कात्याय यांच्या घरी देवी प्रकट झाल्यामुळे तिचं नाव कात्यायनी असं पडलेलं आहे. आणि आपण सगळ्या कथा, पौराणिक कथानुसार सुद्धा आपण ऐकलेलं आहे की अनेक दैत्य प्रकट झाल्यानंतर त्या दैत्यांपासून वाचवण्यासाठी देवीने वेगवेगळ्या रूपांमध्ये आपला आविष्कार दाखवलेला आहे. आणि महिषासूर नावाचा जो दैत्य होता त्या दैत्याला संपवण्यासाठी सर्व देवांच्या इच्छेनुसार कात्यायनी देवी प्रकट झाली आणि ह्या महिषासुराचा त्या ठिकाणी शेवट केलेला आहे. तर अशी ही अनेक विविध रूपे आपण या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने पाहणार आहोत आणि नक्कीच आपण सगळे पाहत राहा, ऐकत राहा आणि या उत्सवाचा आनंद घ्या. धन्यवाद.
चन्द्रहासोज्ज्वलकरा शार्दूलवरवाहना कात्यायनी शुभं दद्या देवी दानवघातिनी.